ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात आज 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरील समिती सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेत जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ व इतर उपस्थित अधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन केलंय. यानिमित्त निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने यांनी संविधान दिनाचे महत्त्व, भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये आणि लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकाची भूमिका याबाबत मार्गदर्शन करून संविधानातील मूल्ये आचरणात आणण्याविषयी, त्याचबरोबर आपापल्या कार्यक्षेत्रात पारदर्शकता व जबाबदारी बाळगण्याचं आवाहन केलंय. यावेळी अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, उपजिल्हाधिकारी रुपाली भालके, उपजिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने, उपजिल्हाधिकारी शशिकांत गायकवाड, उपजिल्हाधिकारी वरुणकुमार सहारे, जिल्हा खनिकर्म अधिकारी विवेक घुले, तहसीलदार सचिन चौधर, संदीप भोसले, अमोल कदम, नायब तहसीलदार किशोर जाधव तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.